चला, आज आपल्याकडे जी माहिती आहे त्यावर जरा बोलूया.
हो.
आपल्याकडे दिल्लीतील एका गुन्ह्याची बातमी आहे.
हां.
सुरुवात तर वाटते क्रिप्टोकरन्सी व्यवहाराची आहे, पण नंतर एकदम वेगळंच वळण घेतं प्रकरण.
बरोबर. म्हणजे काही लोक येतात आणि स्वतःला सायबर क्राईम अधिकारी सांगतात.
हो, आणि मग चाकूच्या धाकाने लूटमार करतात.
अगदी.
तर आज आपण हेच बघणार आहोत की हे नेमकं कसं घडलं, म्हणजे हे बनावट अधिकारी कसे आले मध्ये.
आणि पोलिसांनी हे प्रकरण कसं उघडकीस आणलं?
हो, ते महत्वाचं आहे. चला, यातले मुद्दे समजून घेऊया.
ठीक आहे.
तर सुरुवात झाली एप्रिल महिन्यात. जी व्यक्ती यात फसली ती एका महिलेच्या संपर्कात आली होती.
अच्छा.
आणि त्या महिलेनेच या व्यक्तीला क्रिप्टोकरन्सी ट्रेडिंग म्हणजे डिजिटल चलनांच्या व्यवहाराबद्दल सांगितलं होतं.
म्हणजे आधी विश्वास संपादन केला गेला?
बरोबर. मग ज्या दिवशी ही घटना घडली तेव्हा त्या महिलेने काय केलं की या व्यक्तीची भेट तीन पुरुषांशी ठरवली.
कारण दिलं.
सांगितलं की हे तिघंजण व्यवहार पूर्ण करायला मदत करतील.
म्हणजे सगळं अगदी प्लॅननुसार वाटतंय सुरुवातीला.
हो, मग त्या व्यक्तीला आणि त्याच्या मित्रांना एका काळ्या गाडीत बोलावलं.
कशासाठी?
पैसे मोजण्याच्या बहाण्याने. म्हणजे सगळं अगदी खरं वाटावं असं.
अच्छा. आणि मग गाडीत काय झालं?
तिथेच सगळा खेळ बदलला.
हो, म्हणजे गाडीत शिरल्यावरच आरोपींनी लगेच चाकू काढला.
बापरे!
धाक दाखवला. त्यांच्याकडे जे ₹5 लाख होते ते हिसकावून घेतले.
आणि फक्त तेवढ्यावर थांबले नाहीत ना?
नाही नाही, उलट आणखी 20 लाखांची मागणी केली.
म्हणजे 5 लाख तर गेलेच, वर अजून 20 लाख मागत होते.
हो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर त्यांनी स्वतःला सायबर क्राईम विभागाचे अधिकारी भासवलं.
हे कसं? म्हणजे ओळखपत्र वगैरे दाखवलं?
नाही, तसं काही बातमीत नाहीये, पण त्यांनी तसं सांगितलं आणि धमकी दिली की पैसे दिले नाहीत तर खोट्या सायबर गुन्ह्यात अडकवू.
अच्छा, म्हणजे अधिकाराचा धाक दाखवला. सायबर क्राईम म्हटल्यावर लोक घाबरतातच.
अगदी. लोकांना याची माहिती कमी असते ना, त्यामुळे भीती जास्त वाटते. याचाच त्याने फायदा घेतला.
म्हणजे नुसती लूट नाही तर मानसिक दबाव पण होता.
बरोबर.
पण म्हणतात ना, नशिबाचा भाग असतो. त्याच वेळी ITO जवळ पोलीस गस्त घालत होते. आणि त्या पोलिसांच्या टीमला गाडीजवळ काहीतरी गडबड सुरू असल्याचा संशय आला.
ही पोलिसांची नजर खरंच खूप महत्वाची ठरली इथे.
हो ना. मग त्यांनी चौकशी करायला सुरुवात केली.
आणि मग?
मग गाडीत जी पीडित व्यक्ती होती तिने हिंमत दाखवली.
अच्छा.
तिने सगळा प्रकार पोलिसांना सांगितला आणि मदत मागितली.
पोलिसांनी पण मग लगेच ॲक्शन घेतली असेल.
हो, लगेच. परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं त्यांनी.
पोलिसांची ही जी तात्काळ उपस्थिती होती तीच निर्णायक ठरली म्हणायची.
अगदी. त्यामुळेच हा गुन्हा लगेच उघडकीस आला.
नाहीतर अनेकदा काय होतं, लोक घाबरून तक्रारच करत नाहीत, पण इथे पोलीस समोरच होते.
हो, पोलिसांनी मग दोघांना पकडलं जागेवरच.
कोण कोण होते ते?
एक इम्तियाज अली, वय 48 वर्ष, आणि दुसरा रणजित कुमार, 25 वर्षांचा.
आणि तिसरा होता ना कोणीतरी?
हो, तिसरा साथीदार होता, पण तो गर्दीचा फायदा घेऊन पळून गेला.
अच्छा.
म्हणजे दोघं सापडलेत.
हो, आणि जे 5 लाख लुटले होते त्यातले ₹3 लाख पोलिसांनी जप्त केले आहेत.
म्हणजे काही रिकव्हरी झाली आहे.
हो, आता FIR नोंदवला आहे आणि पोलीस पुढचा तपास करत आहेत. तिसऱ्याचा शोध सुरू असेल.
हे प्रकरण खरं तर एका मोठ्या पॅटर्नकडे लक्ष वेधत आहे.
कशा प्रकारचा पॅटर्न?
हे फक्त क्रिप्टोकरन्सी फ्रॉड नाहीये किंवा फक्त अधिकारी बनून लुटणं नाहीये.
मग?
इथे दोन्ही गोष्टी एकत्र आल्या आहेत. म्हणजे डिजिटल जगात आमिष दाखवायचं आणि मग प्रत्यक्ष जगात येऊन धाक दाखवायचा, धमकी द्यायची, अधिकाराचं सोंग घ्यायचं.
खरे, म्हणजे ऑनलाइन फसवणूक आणि ऑफलाईन गुन्हा यांचं मिश्रण आहे हे.
अगदी. गुन्हेगार आता जास्त हुशार झालेत. ते फक्त ऑनलाईन पुरते मर्यादित नाहीयेत.
बरोबर. म्हणजे बघा ना, क्रिप्टोचं आमिष, मग बनावट अधिकारी आणि मग चाकूचा धाक.
आणि हे सगळं उघडं पडलं केवळ पोलिसांच्या सतर्कतेमुळे.
हो, नाहीतर कदाचित कधी कळलंच नसतं.
या सगळ्यावरनं एक विचार येतो मनात.
काय?
की जसं आपलं आयुष्य अजून जास्त डिजिटल होत जाईल, तसे हे फसवणुकीचे प्रकार, बनावट ओळखीचे प्रकार अजून किती वेगवेगळे आणि गुंतागुंतीचे होत जातील.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आणि समजा अशा अनपेक्षित परिस्थितीत कोणी आपल्याला अधिकारी म्हणून भेटलं, तर त्यांची ओळख पटकन आणि सुरक्षितपणे कशी तपासायची याचे काही सोपे मार्ग हवेत आपल्याकडे.
खरंय, कारण अशा वेळी गोंधळून जायला होतं. काय करायचं हेच कळत नाही. यावर खरंच विचार करायला हवा.